नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शिवराज्याभिषेक सोहळा माहिती. अखिल हिंदुस्थानासाठी अभिमानाची बाब म्हणजे आपल्या राजांचा शिवराज्याभिषेक सोहळा, जो स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडावर सहा जून रोजी पार पडला होता. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी आनंदनाम संवत्सर या शुभदिनी ब्रह्ममुहूर्तावर हा नयनरम्य सोहळा पार पडला. याच दिवशी रयतेला हक्काचा वाली मिळाला, आश्रयाचे छत्र मिळाले आणि छत्रपती शिवाजी महाराजांना राजेपद मिळाले. त्यामुळे हा दिवस आपल्या इतिहासात अत्यंत महत्त्वाचा आहे. अनेक विद्वान लोक या सोहळ्यासाठी उपस्थित होते, तर स्वराज्याच्या कानाकोपऱ्यातील ब्राह्मणांना यासाठी आमंत्रित करण्यात आले होते. आपल्या राजेपदाला मान्यता मिळत आहे हे परकीयांना कळावे यासाठी डच, पोर्तुगीज, इंग्रज यांच्या वकिलांना आमंत्रणे देण्यात आली. सरदार, राज्यातील श्रीमंत गणमान्य व्यक्ती, दुसऱ्या राज्यांचे प्रतिनिधी, विदेशी व्यापारी आणि सामान्य जनता असे सर्वच या सोहळ्यासाठी उपस्थित झाले होते. जवळपास लाखभर लोक रायगड या ठिकाणी जमा झाले होते. चार महिन्यांसाठी त्यांची राहण्याची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. रोज त्यांना मिष्टान्नाचे जेवण असे. या सोहळ्यासाठी रायगडावर डागडुजी करण्यात आली, रंगरंगोटी करण्यात आली. राज्याभिषेकाच्या दिवशी सात पवित्र नद्यांचे जल आणि स्वराज्याच्या चारही कोपऱ्यातील मृदा यावेळी खास विधीसाठी आणण्यात आली होती. जवळपास बत्तीस मन सोने वापरून एक अतिशय आकर्षक सोन्याचे सिंहासन खास राज्याभिषेकासाठी तयार करून घेण्यात आले होते. त्यासाठी अनेक किमती हिरे, मोती वापरण्यात आले होते. काशीचे पंडित विश्वेश्वर म्हणजेच गागाभट्ट यांनी राज्याभिषेकाचा विधी यथासांग पार पाडला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.